रामकृष्ण हरी मंडळी, क्रेझी बाईट्स इन मराठीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत फ्रूट कस्टर्ड. तर आज चला तर बनवायला आपण स्टार्ट करूया. एक लिटर दुधापासून हे फ्रूट कस्टर्ड बनवणार आहे. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन चमचे कस्टर्ड पावडर टाकलेली आहे. ती कस्टर्ड पावडर आपण चांगली मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून की त्याच्यात गाठ राहू नये. मी एका कढईमध्ये ते एक लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवत आहे. जर तुम्ही पातेल्यामध्ये करणार असाल तर जाड बुड्याचे पातेले दूध गरम करण्यासाठी तुम्ही घ्या. दुधाला तुम्ही मध्ये मध्ये थोडंसं हलवत जावा. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता की दूध चांगल्या प्रकारे उकळलेले आहे आणि दुधाने साई सोडण्यासही सुरुवात केलेली आहे. दूध चांगले उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे कस्टर्डचे मिश्रण तयार केलेले आहे ते तुम्ही त्या दुधामध्ये टाका. कस्टर्डचे मिश्रण टाकताना गॅसची फ्लेम एकदम कमी पाहिजे आणि कस्टर्डचं मिश्रण टाकताना तुम्ही कंटिन्युअसली दुधाला हलवत राहावा, जेणेकरून त्याच्यात थोडीही गाठी होऊ नये. कारण नंतर मी त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला कस्टर्ड जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दीड वाटीही साखर टाकू शकता, पण फळे गोड असतात आणि कस्टर्ड पण खूप गोड केल्यावरती खूपच गोड लागेल, म्हणून तुम्ही एक वाटी साखर त्याच्यामध्ये टाकू शकता. आपले हे कस्टर्ड मिल्क रूम टेम्परेचरला थंड झाल्यानंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवल्यानंतर आपण बघू शकता की कशा प्रकारे घट्ट झालेले आहे. अशा प्रकारे ते घट्ट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये फळे टाकण्यास सुरुवात करूया. फळामध्ये मी घेतलेले आहे दोन वाटी सफरचंद बारीक चिरलेले, अर्धे पियर मी चिरून घेतलेले आहे बारीक, त्यानंतर हिरवे द्राक्षे आणि काळी द्राक्षे आणि एक अर्धा बाउल मी डाळिंब घेतलेले आहे. मेन यामध्ये फळ कुठलं महत्त्वाचं असेल तर ते आहे डाळिंब आणि सफरचंद. याच्यामुळे कस्टर्ड खूप टेस्टी लागतं, त्याच्यामुळे मी थोडंसं सफरचंद जास्तच टाकलेलं आहे. याच्यामध्ये मी सर्व फळे अर्धा बाउल आणि सफरचंद फुल बाउल असे दोन बाउल टाकणार आहे. तर आपण हे सर्व फळे त्याच्यामध्ये टाकून त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. मी याच्यामध्ये फ्रूट्स थोडे जास्तच टाकलेले आहेत.
तुम्ही पाहू शकता की फ्रूट्स टाकायच्या आधी आपले कस्टर्ड किती घट्ट होते आणि फ्रूट टाकल्यानंतर हे जरा पातळ झालेले आहेत, कारण की फ्रूट्स त्यांचं पाणी नंतर रिलीज करतात, त्याच्यामुळे ते घट्ट झाल्यानंतरच त्याच्यामध्ये आपण फ्रूट्स टाकायला स्टार्ट करा. फ्रूट्स मिक्स केल्यानंतर आपण हे मिक्सचर एका तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सचर काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता की कस्टर्ड आपले छान मस्तपैकी तयार झालेले आहे. तर चला आपण याला खाण्यासाठी तयार करूया. मी मस्त कुल्लडमध्ये कस्टर्ड छान प्रकारे घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता की फ्रूट्स जास्त टाकल्यामुळे आपले कस्टर्ड किती सुंदर दिसत आहे. जर तुम्हाला कस्टर्ड पातळ हवे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये फ्रूट्स थोडेसे कमी टाकू शकता. मी थोडेसे फ्रूट्स जास्त टाकलेले आहेत. तर चला आपण कस्टर्डची टेस्ट पाहूया. एकच नंबर, खूप छान कस्टर्ड झालेले आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कस्टर्ड घरी बनवा आणि मला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आपले कस्टर्ड कसे झाले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.